सो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि चाललो सरळ दिशेने. चाललो घरात इकडं. तर माणसं आले ना आज, काल नव्हती, आज आहेत. चाललं तिकडंच. आणि भाई पायाला तर लागलं, आता बोटाची आंगली आहे ना, तिला बी सेमच लागले. आता काय सांगू, दुष्काळ आणि 13 महिने झाले. तर काही चाललं तिकडं, दाखव तुम्हाला काय काम झाले. एक त्या चिखलान कुठून जाऊ ना कुठून काय समजा नाही, तर रस्ता ना भाई एक जायला नीट. शे अरे गाड्या येतात ना भाई, त्यामुळे रास चिखल होतं, कुठून जायचं ना कुठून ना. काय होतं माहिती आहे का, कुठं कडक असं माती असं ना, कुठं नरम माती. नरम माती असली का डायरेक्ट पाय जातो आतमध्ये, पाय जात थोडा ना पक्का आतमध्ये जातो. म्हणजे का पावसाळा खपेल ना का उन्हाळे, तेव्हा जरा माती कडक राहील ना. तर काय चाललं तिकडंच. तर चला काय जातो इकडं आल्यावर आणि ठोकळा काम चालू आहे. ते खालचं दोन ठोकला ते भरतील पहिला, नंतर लगे ये भरतील. बघू आज किती भरून होता नंतर. बाकी ठोकले किती, एक दोन, दोन ठोकले म्हणजे भराटी तीन. काय भराटी नंतर असे हे करायला लागतात, बांबू लावावं लागतात, तेव्हा त्या आतमध्ये राहतं. आणि तर दोघांना चालले तारपत्री, ते सिमेंट ठेवलं ना त्यावर टाका कापताना ते तारपत्री. आता हाताने जीव ना जा तुझे. आणि पाऊस पडत राहिले पडत राहिले, कमीच नव्हतं. काही मगाशी आलो तिकडून आणि आता इथे जेवायला बसलो. तर आज आपल्याकडे जेवायला काय माहिती आहे का, मस्त आहे की वाव कांदा येतं रस्त्याने येतो म्हणून त्यासाठी खंड खाली आहे. वाव चिकन कांजी आणि भात. तो काही तर काही ना, आज ना उद्या 2 दिवस खायचा, मग नंतर श्रावण अंडा करतो. श्रावण बघता जमतं काय, श्रावण श्रावण करता लास्टच्या हप्त्यान खाता चटणी राईसची. भाई महिनाभर श्रावण केला, लास्टच्या हप्त्यान राईस केला भाईनी.
तर काही बसल्या जेवायला जेवून घेतो, या भूक लागल्या. तो काहीच मगाशी जेवलो आणि आता चालल्या ॲमेझॉनच्या जंगलात चहा जेवण माणसाला.
छत्री दे, छत्री दे. तो चहा सगळ्या छत्री माझ्या अंगावर तो.
सकाळी चालल्या तिकडे चहा घेऊन आणि भरलं नाही वाटतं. 1 2 3 4 5 6 6 6 भरल्या. चालल्या तिकडंच चिंटा पाको डमडम. मग मी जाशील हो. मग समज तू आवरे डोपं खड्ड्यान बुरलीस मग.
तू हस ना खायला.
चहा चहा दर्शक चहा फेकून देशील.
फेकीन. जीव महत्वाचा, जीव जीव महत्वाचा की चहा म्हणजे का असं?
पुकाडाले दूध पुकाडाले डोपा ब खड्डा डोपा ब डोपा ब खड्ड्यान. शेट. गाईज जय श्रीराम. गाईज आम्ही विचार करू तर मम्मीला मी चहा जेवण इकडे यावं, मस्त की पावसाळ्या बरे वातावरण, मस्त की चहा प्यावं. आणि मम्मी काय विषय आला, विषय काय आला?
या आपला मुकादम यो विचित्र माणूस आहे. मुकादम छत्री एवढा बसले खुर्चीवर, चहा आणला मस्त पावसान पियाला. पावसान चहा पियाला आलतो यश आणि मी, आम्ही दोघा चहा पियाला आलो. इथं आल्यावर समजला आमच्या दोन माणसं वारीवाल्यान. या माणसामुळे आमचं नुकसान झाला.
दोन माणसं अजून वारली
ए भाव्या, हाच तो माणूस, ह्याच माणसामुळे आमचं नुकसान झाला. आम्ही निसर्गाची मजा नाही घेऊ शकलो ह्याच माणसामुळे.
ना. मना भेटली, मना माझ्या भेटली, मी कॉफी पिता होता. सो गाईज वातावरण आणि कॉलमच्या मध्ये मी पितो कॉफी. सो काही इथं विषय आता असं झाले का सगळं भरल्यान. यो लास्ट होता, म्हणजे लास्ट म्हणजे सेकंड लास्ट होता, यो पण भरले. आणि आता यो लास्ट बोलतो नको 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 करून याला सांगला त्याही म्हणजे कपडे बिपडे चेंज केलं तर लास्ट आहे म्हणून भरायला घेतली. म्हणजे आज किती 11 कॉलम भरून होतील भाई. आणि बाकीचं राहिलं 11, बाकीचं 11 राहिलं परवा, म्हणजे तर उद्या नंतर उद्या खोलतील हे सगळं, लगेच उद्या बाकीचं हे करतील. बाकी राहिलं रिमेनिंग कॉलम आणि 11 कॉलम आणि एक जिना राहील, ते परवा किंवा तेरवाना भरतील, कारण की जिना बनवायलाच एक दिवस जाईल, जास्त जाईल. बाकी काही ना दुसरा. आता आज 11 कॉलम भरतील भाई पूर्ण, बाकीचं परवा म्हणजे 3-4 दिवसांत सगळं कॉलम भरून होतील. त्याला काही वरती स्लॅब टोकाला घेतील. होल म्हणजे स्लॅब होल आता हप्त्यान जास्ती जाईल, टाइम जाईल स्लॅब टोकाला, 20 दिवस जातील. तर चालले आता काम भाई. आई दोघांनी रास फटाफट काम केले, रमेश अँड रमेश भाई फुल पास पास.
गाईज, मम्मीला बघू शकतास, अशीच दीदीला आम्ही आणलेली.
भाजीवाली
दीदीला भाई आम्ही अशीच आणलेली, अशीच मम्मीने डोक्यावर आणलेली. मम्मी किती मान पाणी होतं बघा ना, मानाच्यावर पाणी होतं मम्मीचे, तेव्हाच मम्मीने दीदीला असे डोके बांधलेली. गाईज चालले आता संख्या इथं, काही नाही फक्त मज्जा चालल्या. बाबा थांबा, चिखल दे चिखल रास. सो काही मगाशी आलो तिकडून आणि आता जेवायला बसल्या.
पाठी द्या हो, पाठी द्या हजार नाही घेतो.
आता आता उद्या आणि उद्या संध्याकाळचे 3 टाइम खायचा भाई. आवरा खाता आवरा खाता, महिन्याभरचा खाता भाई. तर आज जेवायला आपल्याकडे चिकन आहे, माकली आहे, माकलीत ना, माकलीत ना, माकली आहे.
येस.
जे कांदा कापून आण ना आपल्याला. आणि भाई तिला नंतर दवाखान्यात हिला स्ट्रेस वाढले, स्ट्रेस बीपी लो झाले भाई. कसला टेन्शन आहे काय माहिती तिला. टेन्शन कसलं आहे माहिती आहे का? मी तू सांग कसलं टेन्शन आहे.
कपडे धुवाचा.
मला माहिती आहे कपडे धुवायचं टेन्शन आहे तिला. कपडे धुवायचं टेन्शन कोणला येतं?
नाही
जाऊ दे. सो काही हिला बघायला यायला तर नारळ पाणी, थांबा एक मिनिट, हिला बघायला यायला तर नारळ पाणी आणाल तो खोबरेवाला नारळ आणा भाई, पहिला सांगता हो. पाणीवाला बिलकुल ना, पाणी थोडं थोडं झालं पण खोबरेवाला नारळ पाणी पाहिजे. हां तर भाई जेवता तर आज भूक लागले.
One day later.
भाई आता जो तुम्ही बघला तो कालचा ब्लॉग होता आणि तुम्ही आता जो बघाल तो आजचा ब्लॉग आहे भाई. तू का बघतो रे? तुझी गेम खेळ ना भाई, गेम खेळायची बघा. तर गाईस तो कालचा ब्लॉग होता आणि आता जो बघता तो आजचा आहे. म्हणजे कालचा आणि आजचा दोन्ही मिक्स आहेत, कारण की काल ब्लॉग छोटा आलता, म्हणजे इंटरेस्टिंग दाखवासारखा नव्हता. तर कालचा आणि आजचा ब्लॉग मिक्स आहेत. बघा आता पुढचा आजचा ब्लॉग. गुड मॉर्निंग, उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि मम्मी तर मॅडम
गुड आफ्टरनून झाली.
मग आंघोळ कावाच झाली बाई. तर बैठे गेले ती, तर आता आले मागाशी आणि नाश्ता आणले, ढोकला आणि जिलेबी. तो काहीच आता नाश्ता करून घेतो. आणि पाऊस पडतो मगाशी, आवड जोरान पाऊस पडतो, रात जोरान. तर नाश्ता करून घेतो आता, नंतर बघू काय. सो काही मगाशी चहा नाश्ता केला आणि जरा बसलो आणि आता जेवायला बसलो. तर आता उद्यापासून भाई श्रावण, उद्याच ना, उद्या श्रावण ना भाई, उद्यापासून गणपती झाला ना, नंतर डायरेक्ट गणपती झाल्यानंतर म्हणतो खायचा. तर आज लास्ट दिवस खायचं आहे भाई. काय काय आणले बघा इकडं, मटन डेट ना, हा डेट आणि रस्सा, चिकन पण आहे, चिकन ना काही त्याचा मटन चिकन मटन डेट खातो. जेवण घेतो भाई, रात भूक लागले, तुम्ही पण जेवून घ्या. सो काही मगाशी जेवलो आणि आता तिकडे घरावर आलो, तिथं कॉलम ठोकलं. हा <laughs> चालल्या तिकडं घरावर. हा कॉलम किती लोकांना बघा साठी खुललं आहे यार तर. हा वरती करून दाखवतो तुम्हाला. सो गाईज, आता इकडं आलो आणि ठोकल्या किती माहिती आहे का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, दहावा ठोकतात. दहावाच ना? हो. आणि बघू शकता गाईज, दहावा, दहावाच कारण पुन्हा मस्त. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11वा ठोकता गाईज. आणि जाऊन किती झालं माहिती आहे का? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. हे 7 लावून झाले फक्त यांना. हे शिकंज लावायचं राहिले. शिकंजे आहेत ना हे, असं म्हणजे लावायला लागतं सपोर्ट साईड, म्हणजे पकडून ठेवासाठी ते लावायचं राहिलं. बाकी तो लावतील आता तो. हा हा बारके बरोबर. तो कसला आहे ते जिन्याचा कॉलम येतो जिन्याचा. बघा, तो एक छोटा आहे आणि तो एक छोटा आहे. तो ते जिन्याचे आहेत. आणि हा आहे ना, हा इथून असा वरती जिना जाईल, असं असं जाईल, सुम हुम असं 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 जिना येईल गाईस. आणि हां, मस्त वाटतं बघा. येत नाही आहे येऊन जरा वरती म्हणजे जातील थोडं वरती हे असं, कारण की याच्या हाईटपर्यंत येतील ते खालती आहेत ना, याच्या हाईटपर्यंत येतील. कारण की ही पार्किंग आहे, म्हणजे ही पार्किंग, याच्यावरती एक बेडरूम आहे. बाकी बाई झालं तर उद्या होतील सगळं भरून, फक्त राहील तर जिना. कारण की जिना ठोकायला तर 2 दिवस जाते, 2 ते 3 दिवस जातील, कारण की अशा पायऱ्या असताना म्हणून ते कापा लागतील तसं जिन्याला टाईम जाईल. आणि बाकी सगळं उद्या भरून होतील, लवकर होतील, कारण की ते फक्त सिकंजे लावतील उद्या. बाकी सगळं ठोकून बिकून सगळं घेतले. शिकंजा उद्याच लावतील शक्यतो. किती लावत राहिलं माहिती आहे का? हे लाकडा त्याला एक राहिले, याला एक राहिले, याला एक, तीन यानंच राहिल्या. तर बारीक आहे त्याला काय 1, 2, 3, 3 ना 2च लागतील. तर या 3 3 लागतात भैया, 3 ते 4. तर ते ते आता पण करतील लय त्यांचा काम राहील मग जिन्याचा जिना. मग दुसरं काही ना काहीच. आणि हा हे सगळं काल भरलं, कारण की काल मी ब्लॉग ना टाकला म्हणून सांगतो. हे सगळं काल भरलं. हे आहेत ना 11, काल 11 भरलं आणि काल 10 भरलं. तो लास्ट आहे खायला. त्याचा विषय असा आला, तेव्हा सगळी माणसं यांचं होती ती रेतीची म्हणजे खरी रेतीची टाकणारी रेटी गेट खरी खरी बिरी ते यान टाका का मिक्सरच्या यान. ते सगळे कपडे बिपडे काढलं, चेंज बिन चेंज करत होते. तेवढे मला लास्ट आहे बरं, तो बी भरून जा. ठोकलेला ना काल, तर तो बी भरून जा. तो बी भरला. हात दुखतो भाई, थांबा. हात दुखतो. तर तो बी भरला. तर उद्या रात्री 11 जिना बस. आणि ते दोन बाकी ना पार्किंगचं ते वरती चढवावं लागतील. म्हणजे उद्या शक्यता ना भरणार, कारण की पार्किंगचं जेव्हा जिना करून तेव्हाच भरतील, म्हणजे असा विषय आहे. चला. सो गाईज, मगाशी आलो तिकडून घराजवळची आणि 2-3 रील शूट केल्या आणि आता चाललो केसा कापायला. तर हा काही चाललं केसा कापायला गोटान बघू चालले आता काहीतरी एक काम आहे, तो पण करून आणि केसा पण कापून येऊ. सो काही जातो इकडं आल्या आणि कापा कापू सुरू. मी साईडचे आल्या
तर अरे तू मेन का सवारी जॅक पे हूँ, आम्ही भरे हैं.
कापतो फोन फोन फोनवर पहिला. सो गाईज, केस कापून झालेले आहेत. कमेंटमध्ये सांगा कसं दिसतो. गाईज, केसा कापली आणि आता इकडं आल्यावर
ये घे, यान काप.
Yes भाई, happy birthday.
Thank you.
Party
चल ना दारू पार्टी.
बघू पोट मारले गे.
ना ना.
गाईज, हॅपी बर्थडे. बोले भाई, कसा आहे?
बाबा समोर थांबत असतोय.
ए पोलीस आहे, पोलीस पोलीस police.
Police police police
Police Patil come back.
बाबा.
कापू केक.
ए थांब, तुझा बर्थडे घे.
नऊ बाबू.
भाई इथं भाई. ए इकडे नाव इकडे.
स्टँड भारी घेतली का?
ए त्या
ए बाबा बाबा, यो केक ना
कापू केक, कापू.
चोर आले, चोर आले गाईस.
खायचं.
मागो. Birthday birthday, happy birthday, birthday birthday, happy birthday. भाई, केक भेटला म्हणा. चला घरी जावाला, केक घेऊन चाललो.
खंडा हात दाखव.
आमचं कायच नाही.
माझ्या तर नाही बघ, वरले धरला.
आमच्या आता कायच नाही.
यस केक खाला का तुम्ही? जे जे चांगलं आहे.
नको म्हणा.
जे तुला भरवता फोन धर.
Happy birthday.
Yes cake का थांब ना भर.
हो बा.
इथंच भरवतो पार्टी.
चल ना, येतो ना.
बाहेर लागतो. खा खा पाहिजे काय?
बंद करू काय?
कर ना.
अरे काम तर होते पहिले.
ही ताई आले टाइमपास करायला, जेवले मोकाटी इथं आले आता न वहिनी सपोर्टर
हे बाय याला एक घरांची अक्कल दिली तशी दापायचं ना.
म्हणा का अकलला.
का बॅगा घेऊन मी गेलतो.
तू पर्सनली जातो थोडीशी, तू पर्सनली जातस.
हा ना ना, हे बाय याला अक्कल आहे तशी दापायचं नाही.
भाई कुठं अकलले माहिती आहे का? शॉर्ट्स बघा, शॉर्ट्स टाकले.
हा, मग आता कसं पॉईंट आहे.
हा आणि भाई बंकर तो कॉपीराईट मारशील माझ्या याला. तू जेवली का?
उपास.
कसला?
गटारीचा.
काय जेवायला तुला बोलवतो मी.
सासरवाडीची.
बाई मग अशी घरी आलो, ताईसा आलती आणि वहिनी आणि दादा आलता. बसलो जरा, जेवलो बिवलो आणि आंघोळ केली अर्धी, अख्खी नाही केली, अर्धी कमरेपर्यंत अंग धुवलो. मग जेवलो आणि आता झोपता. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शिवरात्री, बाय बाय.